नमस्कार, मी Utkarsh Global Foundation आलो आहे.
नमस्ते.
आमची संस्था मुंबईमध्ये असते. तर अ, तुमच्या गावामध्ये जे पाण्याची जो विषय आहे त्या संदर्भात आम्ही इथं भेट द्यायला आलो आहे. तुमच्या घरामध्ये सध्या काय पाण्याची कंडिशन आहे?
पाण्याची एकदमच अवघड परिस्थिती आहे. पाणीच नाही प्यायला. जवळ साधारण इथून दोन किलोमीटर घेऊन यावं लागतं. कसं काय ना, गाडीने म्हणा, डोक्यावर म्हणा, हांड घेऊन जाऊन घेऊन यावं लागते.
हां. हं.
दिवसाला एक बॅलर तर लागतोच. हम्म.
घरामध्ये माणसं किती होत तुम्ही?
माणसं आम्ही सहा आहेत.
सहा माणसं.
हम्म.
एका ड्रममध्ये भागतं?
नाही, बागेत नाही, पण आता तसंच करावं लागणार ना. आता ब- जर पाण्याची परिस्थिती जसं असेल तसं काम करावं लागणार.
हं, हं.
दोन बॅलर पाणी लागतं, पण आता दोन बॅलर काय, एक बॅलर पण भेटायची मुश्किल झाली.
बरं.
आवश्यकता आहे.
दोन तीन किलोमीटरवरती अं, डोक्यावरती पाणी आणायला लागतंय. कशालाच पाणी नाही इथं. विहिरींना पण पाणी खूप कमी आहे.
ह्या वर्षी पाय पाऊस कमी झाला.
म- मग आता पाणी आता पाणी भरणार कुठून?
आता
आता काय अं, जर दिलं ग्रामपंचायतनी टँकर आठ दिवसांनी देतात, कधी पंधरा दिवसांनी देतात
हां.
नाही तर मग विकत बी घ्यावं लागतंय काय.
आणि कधी अं, विकत पण घ्यायला लागतं. शंभर रुपयाला एक बॅलर, ते काय परवडणार गरिबांना.
आता जे आम्ही तुम्हाला पाणी वाटप केलेलं आहे त्या संदर्भात आता तुमचे तुम्ही समाधानी आहात?
आहे ना, समाधानी आहे. तुमचा आभार. तुम्ही आम्हाला पाण्याचं एवढं मोठं सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत.
हो देवा काळ.